संपूर्ण जिल्ह्यात पावसाच्या संततधारमुळे नदी नाल्यावर पूर आलेले आहेत. एकीकडे पावसाने थैमान तर दुसरीकडे धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे अनेक रस्ते बंद झाले आहेत. हिंगणघाट तालुक्याच्या बोरगाव कुटकी येथे वना नदीच्या पुलावरून सुद्धा पाणी वाहत आहे. या पाण्याच्या प्रवाहातून कुटकी येथे एक युवक दुचाकीने रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करीत असताना पुलाच्या मध्येच त्याचे वाहन अडकले. युवक अडकल्याचे लक्षात येताच नागरिकांनी धाव घेत त्याला सुखरूप बाहेर काढले. कुटकी येथील सचिन सहारे हा युवक या पुलावरून पाण्याच्या प्रवाहात आपली दुचाकी काढत होता. दरम्यान त्याची दुचाकी पुलाच्या मधोमध अडकली. युवकाने पाण्यात अडकताच स्वतःला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ते शक्य होत नव्हते. युवक पुलावर अडकल्याचे लक्षात येताच बोरगाव नांदगाव येथील नागरिकांनी धाव घेत त्याला बाहेर काढले. या युवकाला गावातील विश्वास सुसाटे, मधुकर बावणे, अरविंद कात्रे आणि पोलीस कर्मचारी मिलिंद वादाफळे, पवन बावणे यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता याला बाहेर काढले. हे युवकाने केलेले धाडस त्याच्या जीवावर बेतणारे ठरत होते. मात्र वेळीच नागरिकांनी मदत केल्याने त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आले. प्रशासनाकडून वारंवार सूचना असूनही अशा प्रकारचे धाडस करणे हे जीवावर बेतणारे ठरू शकते. त्यामुळे नागरिकांनी पूरस्थिती असलेल्या भागात काळजी घेणे गरजेचे आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.